नमस्कार माता भगिनींनो, आज मी नवरीचं मला पहिल्यांदा डिझाईन बाही बनवायला सांगितलेली आहे. मी कधी डिझाईन बाही आज बनवलेली नाही, त्याचं पहिल्यांदा नवीन डिझाईनची बाही बनवणार आहे. बाहुबली स्वील बाही बनवणार आहे. आता blause kating करायला घेतलंय मी. कशी असतात <laughs> झाली मिस्टेक.
हां, कसं असतंय सांग. हा हा काय झालं?
आता केलेली नाही मी भाई, blause kating करते, पुन्हा नंतर त्याला मिशनीवर शिवताना तुम्हाला दाखवते. मग बरोबर येते का नाही येते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
पूर्ण ॲक्युरेट सगळं का नाही ती शिवताना, फाडताना, कुठला पार्ट कुठं जोडताना, कटाई करताना सगळं ते व्यवस्थित दाखव.
मी काय कटाई करायला घेतलंय ना,
म्हणजे तुझं बघून पुढच्यांना बी ती शिवता आलं पाहिजे तसं.
मी ऑलरेडी ह्याचं आस्तरचं माप कट करून ठेवलं होतं. मग आता टाकायला मी माप.
टाक.
बोटनेक मध्ये मटका गळा काढलेला आहे मी.
हां, तसंच सांगायचं, तुला काय काय माहिती आहे त्याचं तसं सांगायचं.
पहिल्यांदा मी बॅक साईड पुढचा भाग कटोरी ब्लाऊज आहे.
आता एकच ठिकाणी तू तो स्टेबल थांबून तिथं तुझी कटिंग बिटिंग करून घ्यायची, कॅमेरा हलणार नाही.
ह्या बॅक साईडचं मी माप टाकून घेतलेलं आहे. मटका गळा काढलेला आहे बोटनेकमध्ये. ही साईड पॅटर्न टाकले, इथं अशी कटोरी टाकली आणि इथं क्रॉस पट्टी बाह्यानंतर कापून घेणार आहे मी तिकडून. कपडा जास्त वेस्ट घालवायचा नाही, कारण का कपड्याचे लटकन हे बनवायला कपडा लागतो शिल्लक. कुणाला लटकन आवडते, कुणाला कापडाचे लटकन आवडते, त्याच्यामुळे कपडा जास्त बचत करायचा जितका होईल तितका. या प्रकारे माझी बॅक साईड मोठी साईड पॅटर्न कटोरी काढून झाली. आता क्रॉस पट्टी राहिली फक्त. क्रॉस पट्टीला कपडा कमी पडल्यामुळे मी आधीच क्रॉस पट्टी आधी अस्तर काढून घेतलेली, पुन्हा त्याला जोड देणार. हे झाला सगळा पाठीचा आणि मागचा भाग. आता ह्या प्रकारे आता बाई, आता दोन बाह्या एवढ्या कपड्यामध्ये काढायच्यात, चुन्या टाकून शिवायच्या ना. तर रेडी बाही आहे 9ची, तर 9ची बाही आहे, तर आपल्याला हा कपडामध्ये जॉईन करून ती बाही कापायची. 3 इंच ही कपडा आहे त्याला लावायचा आहे, तर ही 6 इंच कपडा घ्यायला लागेल आणि एक्स्ट्रा शिलाईला 1 इंच म्हणजे 10 इंच कपडा लागला आपल्याला. अशा प्रकारे मी बाहीला कपडा काढते सरळ, पुन्हा नंतर त्याला चुन्या टाकून झाल्याच्या नंतर मग ती बाहीचा आकार देणार त्या कपड्याला. एक बाहीला कपडा काढला तर ह्याच्या इकडून 5 इकडून 5 जेवढे आपल्या कपडा आहे त्याच्यावर 6 6 चुन्या टाकायचे, इकडून 6 इकडून 6, म्हणजे एकदम फुगा जी आहे ती व्यवस्थित येतोय. अशा प्रकारे माझा पाठीमागचा भाग, मोठा भाग आणि बाह्या कंप्लीट झालेल्या आहेत कट करून. आता हा कपडा लागलेला गळ्याचा गोट लटकन आणि हा जो कपडा आहे ही पट्टी बाह्याच्या खाली फुगे चुन्या टाकून झाले की लावायची आहे.
चला मग आता शिवतो. झालं, कटिंग करून सगळी झालेली आहे. आता याच्यामध्ये लटकन बनवायचे, लटकनचा कपडा पुन्हा टाकते. तर मी चुन्या पाडण्यासाठी 2-2 इंचावर मार्किंग करते. डबल कपडा आतरलाय मी आणि असं 2-2 इंचावर टिक करून पुन्हा हे करणार आहे, कट करणार आहे थोडं थोडं. अशा प्रकारे मी इथे टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. काय होतं, कपडा एखादा गुळगुळ असला कडक तर व्यवस्थित बसत नाही. टाचण्या लावून घेतलं तर व्यवस्थित चुन्या सगळ्या व्यवस्थित दिसतात. अशा प्रकारे मी पण टाचण्या लावून घेतल्या. अशा प्रकारे ह्या चुन्या टाकून झाल्यात माझ्या, बघू शकता तुम्ही. आता मी ह्याच्यावर दुसरा कपडा लावणार. अशा प्रकारे पट्टी काढलेली तरी लावून घेणार.
ओ पप्पा आला का? आता अशा प्रकारे ही फुगा इथला तयार करून घेतलेला आहे. ही खालचा बॉर्डर मोठी लावून घेतली. आता ह्याच्यावर बाही टाकून आपण ह्याचा अशा प्रकारे हो काही बाही तयार झालेली आहे. आता ह्या बाहीवर ह्या इथं एक शो बटन इथं लावायचं झाली. ही बाहुबली स्विल बाही आहे. पूर्णपणे आता ही कंप्लीट झालेली आहे. आता आपण घेऊ मागचा भाग, बॅक साईड, बोटनेकमध्ये डीप गळा. अशा प्रकारे बाही रेडी झालेली आहे. आता बोटनेक गळा, मटका गळा, बोटनेकमध्ये मटका गळा शिवून घेऊ.
बनवून इथं नॉट टाकायचे, नॉटला ते लटकन लावायचे 3-3 आणि ह्याच्यावर पूर्ण आता लेस लावून घ्यायची. आता अशा प्रकारे बाही तयार झालेली आहे. बॅक साईड बोटनेकमधला गळा शिवून झालेला आहे, ह्याच्यावर लेस लावायची राहिली आणि लटकन टाकायचे राहिले. तर आता शेवटला मी दाखवते. आता कटोरी शिवून घेते. 28च्या मापाला 5ची कटोरी लागते, 5ची कटोरी कापून घेतलेली आहे.
आता ह्याच्यावर 1.25 वर मार्जिन मारते, कारण का मोठं माप असल्यानंतर 1.5 इंचावर टिक करायची, छोटं माप असल्यानंतर 1.25 आणि हुबा डाच 2.25चा करायचा आणि मोठ्या मापाला 2.75चा डाच आणि खालची रुंदी 1.5 इंचाची. अशा प्रकारे एकदम बरोबर टक्स आलेला आहे ह्याचा. आता मी घेते साईड पॅटर्न जोडून. अशा प्रकारे साईड पॅटर्न कटोरी जोडून घेतली, बरोबर व्यवस्थित माप आले. त्याचं ब्लाऊज बरोबर टक्स पहिलं ब्लाऊज. ही कटोरी आहे, ही कटोरी आहे, ही पण ब्लाऊज मी शिवलेला आहे. 5.5 कटोरी आहे. एकदम ॲक्युरेट न माप घेता बरोबर टक्सच्या ठिकाणी टक्स जोडलेल्या कटोरीच्या ठिकाणी कटोरी साईड पॅटर्नला आणि इकडे राहिलेल्या कपड्यामध्ये ही बसते काच बटन पट्टी. आता लावून घेते क्रॉस पट्टी. आता मी क्रॉस पट्टी जोडून घेते. बघा क्रॉस पट्टीचा आकार किती छान आलाय. असा आकार आला ना तर ब्लाऊज व्यवस्थित बसतं या. असा क्रॉस आकार एकदम कटोरीला, ही पण कटोरी अशी व्यवस्थित वाटते आणि छान वाटते. आता मी घेते दोन दोन ह्यातमध्ये कपडे टाकून क्रॉस पट्टी जोडून. या प्रकारे क्रॉस पट्टी पूर्ण जोडून झाली. आता लावायची याला.
5 बटन पट्टी. बघा कसं वाटतंय भाग मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कुठे मिस्टेक वाटते का काय. कारण क्लास केलेला काही नाही, फक्त बघून बघून शिवते, ब्लाऊज बघून ब्लाऊज बघून सगळे. आणि छोट्या मोठ्या चुका अशा असतात ब्लाऊजमध्ये, छोट्या मोठ्या चुकामुळे ब्लाऊज एकदम बिघडून जाते, लहान लहान गोष्टी ब्लाऊज. अशा प्रकारे माझं ब्लाऊज शिवून रेडी झालेलं आहे. फक्त आता जोडून बाह्या फक्त टाकून फिटिंग करायची आहे. ही मागचा भाग, बोटनेकचा गळा, मटका गळा केला ह्याचा. हे अशा प्रकारे ही खड्याची लेस लावली आहे. पण ही खड्याची लेस मिशनीवर शिवता येत नाही, मी हातावर शिवणार आहे. हे कटोरीचे भाग दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत, सगळं बरोबर व्यवस्थित माप करून टाकलंय.
कॅटली काय ठेपा राहायची का पायाला?
आणि
पायाला
ही बाह्या पण दोन्ही पण रेडी झालेल्या आहेत. फक्त आता 10 मिनिटाचं काम आहे. पूर्ण हे भाग पूर्ण जोडून ब्लाऊज एकदम रेडी झालेलं रेडी होऊन जाते.
केला का नाही ठेपा तरी का ठेसा.
हा बघा, फायनली माझं ब्लाऊज शिवून रेडी झालेलं आहे. हे बघा, ही मोहरचा भाग, ही बॅक साईड आणि ही हो का बाही इथं राहिले बटन लावायचं फक्त. मी आता शिवले, लगेच व्हिडिओ करते. मग ही Aagbai Sasu Suna हे आमचं चॅनल आहे यूट्यूबवर. आणि यूट्यूब ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर, लाईक, फॉलो करा, कारण का नवीन नवीन व्हिडिओ आता तुम्हाला जी मला डिझाईन येतील, नवीन जी डिझाईन मी ब्लाऊजवर शिवीन, जी ट्राय करीन, ती तुम्हाला प्रत्येक त्या ब्लाऊजचा मी व्हिडिओ टाकत जाईन. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा हे ब्लाऊज कसं वाटतंय कसं नाही. कुठं मिस्टेक जरी झाली असली ना तरी पण ते पण सांगा, कारण का मला दुरुस्त करता येईल मिस्टेक. आणि तुम्हाला ब्लाऊज कसं वाटलं, फिनिशिंग कशी आली कशी नाही ते पण सांगा. धन्यवाद.